नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाच्या दिवशी काँग्रेसने फिरवली पाठ, नेमकं कारण तरी काय? नुकताच पनवेल येथे शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. सोहळा निष्ठेचा, निर्धार विजयाचा हे येणाऱ्या स्थानिक निवडणुकांचे घोषवाक्य घेऊन या मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. या मेळाव्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, शिवसेनेचे खासदार व नेते संजय राऊत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार राजू पाटील, रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्षाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असून या निवडणुकीसाठी शेतकरी कामगार पक्षाची ही तयारी म्हणावी का? एकंदरीत महाविकास आघाडीच्या सर्वच प्रमुख नेत्यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. पण महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना नसताना सुद्धा या व्यासपीठावर मात्र राज ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. तर जाता जाता या व्यासपीठावरून दोन भगवे एकत्र आलेत हे सांगायला मात्र राज ठाकरे विसरले नाहीत. म्हणजे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये मनसे नेत्याच्या तयारी असल्याचे या ठिकाणी दिसत आहे. मात्र या कार्यक्रमाला महाराष्ट्र विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची हजेरी मात्र लागली नाही. याचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. नेमकं याचं कारण काय असावं ही मात्र चर्चा उलटसुलट होताना राजकीय वर्तुळात दिसत आहे. या मेळाव्याला काँग्रेसच्या गैरहजेरीचे नेमके कारण काय हा संदेश देऊन जातात. काँग्रेसच्या नेत्यांना मात्र नक्की ॲलर्जी कोणाची आहे अशी चर्चा या ठिकाणी सुरू आहे. काँग्रेसचे नेते येणार यासाठी पनवेल काँग्रेसने मोठमोठे बॅनर शुभेच्छांचे या ठिकाणी लावलेले पाहायला मिळाले. पण जेव्हा वडेट्टीवार येणार नसल्याचे समजताच एकही कार्यकर्ता, पदाधिकारी या शेतकरी कामगार पक्षाच्या व्यासपीठावर दिसला नाही. याचे कारण तरी नेमके काय असावे? महाविकास आघाडीचा प्रमुख घटक असलेला काँग्रेसने शेतकरी कामगार पक्षाच्या सोहळ्यात उपस्थिती न दाखवल्याने रायगड जिल्ह्यासह पनवेल भागात काँग्रेसने शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा काढून घेतला असल्याच्या चर्चा या ठिकाणी सुरू आहेत. तर पनवेल विधानसभा निवडणुकीत मात्र काँग्रेसचे दोन गट या ठिकाणी पाहायला मिळाले होते. एक गट हा बाळाराम पाटील यांच्यासोबत होता, तर दुसरा गट मात्र शिवसेनेच्या उमेदवार लीना गरड यांच्यासोबत पाहायला मिळाला होता. पण बाळाराम पाटील यांच्यासोबत असणारा काँग्रेसचा गट या शेतकरी कामगार पक्षाच्या व्यासपीठावर दिसेल असं कार्यकर्त्यांना वाटत होतं. पण यापैकी सर्वांना शेतकरी कामगार पक्षाच्या व्यासपीठावर गैरहजेरी लावलेली पाहायला मिळाली. पनवेल विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नाराजी, या नाराजीचं नेमकं कारण काय सांगून जातं हे पाहणं मात्र तेवढंच गरजेचं आहे.